राम राम शेतकरी मित्रांनो, हा आपला मक्काचं सर्वच काही लेट झालेलं आहे. आता कडबा कापणी म्हणजे भट्टे अगोदरच मोडले गेले, त्याच्यामुळे त्यांचं आता पूर्ण सुकून गेलेले आहेत ते. वजनही कमी वाटतंय डायरेक्ट आणि कलरही चांगला प्रकारे चढून गेलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, कलर डायरेक्ट बेस्ट झालेला आहे. दाणे पूर्ण सुकलेले आहेत आणि आता कडबा म्हणजे कापणी लेट झाली, मजूर भेटले नाही आहे, त्यामुळे लेट झाला आणि एकठाणं कापलं. आता पेंडी बांधली गेलेली आहे. हे दीड एकर म्हणजे साठ गुंठे क्षेत्र आहे. यामध्ये असं पडण पडलेलं आहे बुट्ट्यांचं. आता आज या उद्या कडबा बांधणी होऊन जाईल, नाही जमा होऊन जाईल. नंतर हे बुट्टे आपण मध्यंतरी भागात या ठिकाणी जमा करणार आहोत. या ठिकाणी आपण बुट्टे जमा करणार आहोत. काही आपण चारा विक्री करून करणार आहोत, कारण पंचवीसशे रुपये शेकडानं दिलेला आहे. इथला चारा दिला गेला, सगळे म्हणजे पोत पोत हे असे पुढेचे पुढे घेऊन गेलेले आहेत ते. आता हे बाकी घेऊन जाणार आहेत. या पद्धतीने पडण पडलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता भरपूर दिवस झालेले, टेम्परेचर बी आहे आमच्याकडे, तरीसुद्धा आजच्या कंडिशनमध्ये पूर्ण जमीन अशी भुसभुशीत आहे. हवा लागल्यावर कडक होईल असं म्हणत होते, परंतु मला नाही वाटत. ओलावा अजून तसाच्या तसा दिसतोय. हे बघा, हे इतक्या आता भरपूर दिवस झालेले आहे त्याला पाणी तोडून. आता हे तर मी अगोदरही दाखवलेलं आहे आणि दा सांगितलं पण आहे, तरी बी आजच्या कंडिशनमध्ये आता हे बघा, घुरट वल आहे आणि चालताना सुद्धा पाय खचतात. ट्रॅक्टर ज्या वेळेला चालतं त्यावेळेला डायरेक्ट ट्रॅक्टर खचतं खाली. कारण समजा हे बघा, माणूस चालतो तर चा हे खचतं आहे, तर ते अजून ट्रॅक्टर आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतकी जमीन पैलवान करायची असेल आणि उत्पन्न वाढवायचे असेल तर आपल्या जमिनीत काळी कचरा काढणे महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट, जीवाणू एस कल्चर आणि एस आर कल्चर सोडणेही महत्त्वाचे आहे. आणि आपण जो चारा कापलेला आहे तो बघा, चाराही किती मोठा आहे. आणि आपण धसकट जे म्हणतो ते बघा किती उंच ठेवलेले असतात.
शेतकरी मित्रांनो, आपण दुसरं काही टाकू नाही शकत किंवा बाहेरून नाही आणू शकत, त्यावर हा एक मोठा पर्याय असतो. जे दसकट असतात आपले, हे मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठे ठेवावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जमिनीमध्ये जास्त प्रमाणात घाण बसेल, म्हणजे घाण म्हणता येईल किंवा आपल्या साध्या भाषेत याचा निचरा हे विघटन होऊन सेंद्रिय कार्बन तयार होईल. बाहेरून सेंद्रिय कार्बन जे घेण्याची आपल्याला गरज नसते. जमीन सुपीक करायचं हे सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता बघू शकतायत तुम्ही की आपण हे तू मुडून गेलं ते, नाही तर उपळून जातं बरं का हे थोडी मेहनत केल्यावर. आता बघू शकतायत तुम्ही ना, आता याला किती माती आहे. एक झटका मारला की या एक या दोन झटक्यामध्ये काहीच राहणार नाही. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आपल्या एस कल्चर एस आर कल्चरची कमाल. आता मुळ्यांमध्ये मातीसुद्धा शिल्लक नाही आहे आणि मुळ्याही बघू शकतायत तुम्ही. आता हे बघा, थोडी रासायनिक शेतीमध्ये कधी असं उपाडून पाहिलं तर कधीच उपडणार नाही. हे प्रत्यक्ष एकटा असल्यामुळे हे थोडं गांत दाखवायला आणि एका हातानं. आता बघा खालची जमीन बघा, आणि आता हे बघा किती माती आहे, याचेही आपण तसंच करून घेणार आहोत. हे रासायनिकमध्ये शक्यच नाही आहे. पहिली गोष्ट रासायनिकमध्ये हे निघणारच नाही आहे. कारण का निघणार नाही, कारण याच्या मुळ्या तुटतील आणि तुटल्यामुळे ते हे तुट कठीण आहे. पण आपलं याच्यात खालतून मुळी निघून जाते. लागल्यास तर रासायनिक शेती कर शेतकऱ्यांनी हे प्रत्यक्षात बघून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, आपण उगाच एस कल्चर एस आर कल्चरची मांडणी नाही करत आहे, कारण प्रत्यक्षात करून दाखवतोय. धन्यवाद.